नीट करा, ते पण घालायला वेळ लागेल का?
काय बावड्या?
केस नीट करा असे मागे जरा मागे.
काय माझ्या भावा? हा माझ्या लाडक्या भावा, नुसतं लाल लावायचं नाही आज, असं करते. काय माझ्या लाडक्या भावा? हा माझ्या भावा, खा पेढा बावड्या, पेढा खा, पेढा आ पेढा खा बावड्या. खा.
घे डबल.
जीवा भावाचा भाऊ आहे बाई. भाऊ म्हणजे भाव बहिणीचं नातं म्हणजे इतकं पवित्र असतं ना, काय सांगावा. आणि भाऊ म्हणजे बहिणीला रक्षण करतो, सुखदुःखाला कामी येतो. असं बाय नवऱ्याच्या बायकोपाशी, बायकोच्या नवऱ्यापाशी चुगल्या करत नाही. आणि भाऊ म्हणजे काय सांगू, भाऊ बहिणीचं नातं म्हणजे लईच वेगळं असतं, माहिती का? आणि असंच अटूट बंधन राहून द्या आपलं. या गाठी कशा पकड राहतात, सोडल्याशिवाय सुटत नाही, तर तसंच आपलं नातं ठेवायचं बहीण भावाचं. काय
हे आजच्या पुरतच असतंय.
आणि उद्यापासून काय? उद्यापासून काय?
उद्यापासून आपण तेच तू मेवणे.
नाही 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 नाही, आपलं जन्मजन्मीचं बहीण भावाचं नातं आहे. मी पक्क केलंय ती, मी पक्क केलंय ही, ह्या गाठी संग पक्क केलंय मी. आता मग आपलं अटूट नातं झालंय बहीण भावाचं, सुटणार नाही एवढं ध्यानात राहू द्या.
ते आजच्या पुरतं असतंय का?
नाही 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 नाही, आ राव सा ते चिकू चल तुला वावळते. टाका पैसे.
काय किती पैसे आहेत काय माहित नाही याच्यामध्ये.
500 द्या.
देईल ते घ्यायचं, पहिले समजा नाही खायचं. हा.
तुम्ही 10 रुपये टाकता, मी काय घेऊ?
10 थोडी टाकणे यायला आलं का मला?
मग किती जाता? I I.
एवढीच आहे.
चल चिकू, आमच्या आबूचं खोबरं करून टाकलं सगळं तुम्ही. उठा इथून, उठा. किती सहा. चिकू या तसं कर रे, ताट बस ताट. तुझं आणि माझा बी भाऊ बहिणीचं नातं झालं, मावशीचं आणि लेकाचं वेगळं झालं. पण कसं आहे, रक्षण करणं, मावशीला कमी जास्त बघणं, मावशीचं काम ऐकणं, मावशीला काम करू लागणं.
एवढं सगळं काय बांधती काप ना त्यातला.
कशानंतर कापणं?
शिकू ठीक आहे.
पुन्हा मावशीची सगळ्या दुकानातून का जरा काही लागत असेल तर ते आणून देणं. बघ ती ती कळीची बी. हा, असं कर.
थांब ना.
कळलं ना? हॅपी रक्षाबंधन. तू तरी कसं बिगर राखी चालतोस.
शिल्की काका का बघ लाज होतोय बी चिकू काय चिकू दर पेडा आ कर ना आणि मोबाईल कमी खेळत जा, कळलं ना? डबल हा
घे डबल.
माझे गाणं पूर्ण गाणं माहीत असतंय म्हणा ना.
एक तर आपला चेहरा काय त्याच्यात, हा कोण, हा कोण?
अहो माझा
इन्स्टावर कमेंट येतील, हा पांढरा कोण?
असं कर ना, ज्यांची जळायची तशी जळू दे.
तुम्ही गाणं म्हणा.
चला.
1 2 3 2 1 ॲक्शन.
बोला मला ऐकायचं.
ज्यांची जळायची जळू दे, मला गायच्या म्हणू दे, बोल ना. मी म्हणणार मग,
हा हा
हा पुढे या, पुढे हा.
मी म्हणणार मग घे डबल. ए, खुळ्याचा नवरा तुझा.
खुळाच आहे, पागल केला माझ्या नवऱ्याने. ऍक्टिंग
हा, मी म्हणतो ना.
हाँ, फिर मैं आता हूँ, मैं बोलता हूँ ले डबल,
शिकू शिकू मी पागल झाले.
हा.
घे डबल.
हा
तू काय नको बोलू,
हा, तुम्ही इकडे या मग.
ज्यांची जळायची जळू दे.
अरे मी येतो ना नंतर, घे डबल.
इथं या, इथं या.
ऐका ऐका, तुम्ही म्हणायचं ज्यांची जळायची जळू दे.
मग मी तेच म्हणतोय.
तुम्ही
मग हा बोलेल
मग
म्हणा मला गायच्या पमळू
गाय छाप म्हणू दे.
हा, मला
दे. तुम्ही
मग मग मी
गायच्या
म्हणा
येतो.
मळू दे.
ए थांब, मग मी येतो, घे डबल.
हा टिबल घे. तुम्ही म्हणा टी नाही टिबल घे.
नाही, घे टिबल. हा,
हा घे टिबल.
ते खाणार नाही ना.
ती खाणार ना.
हा, मग डबल तुम्ही म्हणा, मग टिबल म्हणतो.
हा हा चलू द्या, चलू.
चालू.
हा चालूच आहे.
हा, ज्यांची जळायची जळू दे.
हा
मला गायछाप मळू दे.
घे डबल.
तुम्ही तुम्ही
आता कसं?
तुम्ही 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 म्हणा, तुम्ही तुम्ही म्हणा.
अरे घे डबल ते बोलणार,
तुम्ही घे
नाही तुम्ही तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, तुम्ही
डिसाईड झालेलं आहे. कोण बोललं घे डबल बोलणार?
मी म्हणतो मला
म्हणा, तुम्ही.
ते काहीतरी
गायछाप मळू दे, मग तू म्हणतो घे डबल.
हा, मग हे म्हणणार नाही, घे टिबल.
मी येतो मग.
हा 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 1 2 3 स्टार्ट ॲक्शन.
आता ओके.
हा.
ज्यांची जळायची जळू दे,
मला गायछाप मळू दे.
घे डबल.
घे टिबल.